बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर मराठवाड्यासह महाराष्ट्रामध्ये जातीय संघर्षाची ठिणगी पडताना दिसत आहे. सोशल मीडिया असो की मुख्य प्रसार माध्यमांवरील चर्चांना या जातीय आरोप प्रत्यारोपांची किनार लाभताना दिसत आहे. बीड जिल्ह्यातील बिंदू नामवलीचे प्रकरणही यातच पुढे आले. अनेक मुख्य प्रवाहातील वृत्तवाहिन्यांनी पुण्या मुंबई सारख्या शहरांमध्ये वंजारी समाजातील तरुणांना कशी सापत्नपणाची वागणूक मिळते याचं वृत्तांकनही केलं. विशेषतः वंजारी समाजातील तरुणांची आडनावं पाहून आज या समाजातील तरुणांकडे वेगळ्या दृष्टीने पाहिलं जात असल्याचं या बातम्यांमध्ये सांगण्यात आलं. अर्थात संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील संशयित आरोपी walmik karad यांच्या समर्थकांकडून सोशल मीडियात व्हायरल केल्या जात असलेल्या हजारो रील्समुळेही वंजारी समाजावर गुन्हेगारीचा शिक्का बसत आहे का? समाजातील काही व्यक्तींच्या गुन्हेगारीमुळे सर्व समाज बदनाम करणं योग्य आहे का? अशा उलटसुलट प्रश्नांची चर्चा सुरू झाली आहे. मात्र मंडळी, आजच्या आपल्या चर्चेचा विषय थोडा वेगळा आहे. आज आपण सध्या चर्चेत असलेल्या या वंजारी समाजाचा इतिहास जाणून घेणार आहोत. शिवाय वंजारी समाजाची राजकीय ताकद किती, वंजारी आणि बंजारा हे समाज एकच आहेत का, या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, वंजारी ही भारतातील हिंदू धर्मातील एक प्रमुख जात आहे. महाराष्ट्रात vanjari samaj भटक्या जमाती NTD मध्ये वर्गीकृत करण्यात आला आहे. परकीय आक्रमणाच्या त्रासाला कंटाळून इसवी सनाच्या 15-16व्या शतकात राजस्थानमधून दक्षिणेकडे vanjari samaj स्थलांतरित झाल्याचं बोललं जातं. हा समाज फक्त महाराष्ट्रात आणि मुख्यतः मराठवाड्यात बहुसंख्येने आढळतो. वंजारी समाजाचा इतिहास हा त्रेतायुगापासून असल्याचं सांगितलं जातं. वंजारी समाजाचं कुलदैवत हे देवी रेणुका माता आहे. याचं कारण म्हणजे त्रेतायुगातील जमदग्नी ऋषी आणि रेणुका माता यांना गंगाधर, दामोदर, मनुराज, देवराज आणि परशुराम हे 5 पुत्र होते. यामध्ये गंगाधर पासून रावजीन वंजारी, दामोदर पासून लाडजीन वंजारी, मनुराज पासून मथुरजीन वंजारी, देवराज पासून मुसारजीन वंजारी या समाजाची उत्पत्ती झाल्याचा इतिहास सांगितला जातो. राजस्थानमध्ये vanjari samaj हा महाराणा प्रतापसिंह यांच्या सैन्यात प्रधान सेनापती म्हणून कार्यरत होता. श्री भल्लसिंग वंजारी व श्री फत्तेसिंग वंजारी हे महाराणा प्रतापसिंगचे प्रधान सेनापती होते. त्यांच्या समाधी आजही उदयपूर राजस्थानमध्ये आहेत. राजस्थानात असताना हा समाज कडवा लढवय्या क्षत्रिय म्हणून ओळखला जात होता. दळणवळण साधनांचा शोध लागण्यापूर्वी पुरातन काळापासून माल वाहतूक, माल पुरवठा करण्याचं काम vanjari samaj करत असे. महाराष्ट्रात आल्यावर शिवाजी महाराजांच्या सैन्यात मोठ्या प्रमाणात वंजारी होते. पूर्वीच्या काळी vanjari samaj माल वाहतुकीसह व्यापारही करत असे. पूर्वीच्या काळी ज्या भागात दुष्काळ पडत असे तेथे हा समाज धान्य पुरवठा करत असे. 4 पोटजातीत विभागलेला हा vanjari samaj संत श्री भगवान बाबा व लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या प्रयत्नांमुळे संघटित झाला आहे. वंजारी समाजाशी नाम साधर्म्य असलेला बंजारा म्हणूनही एक समाज आहे. मात्र वंजारी आणि बंजारा समाज एकच आहे का, याचं उत्तर आपण आता शोधणार आहोत. आपण आता बंजारा समाजाचा इतिहासही जाणून घेऊ.
बंजारा हे नाव काढलं की शहरी माणसाच्या डोळ्यासमोर चित्र उभं राहतं ते रस्त्याच्या कामावर, बांधकाम साईटवर काम करणारे मजूर आणि खूप आरसे असलेली विशिष्ट अशी वेशभूषा केलेल्या महिला. म्हणजे बंजारा ही एक भटकी जमात आहे. इंग्रजपूर्व काळात घोड्यावरून मिठाचा व्यापार करणारी जमात म्हणून बंजारा समाज प्रसिद्ध होता. मात्र भारतात इंग्रजांचं राज्य आल्यानंतर त्यांना भारतातल्या जंगलांवर प्रभुत्व प्रस्थापित करायचं होतं. पण व्यापारानिमित्त आणि कामाच्या शोधात देशभरातलं जंगल पादक्रांत करणाऱ्या भटक्या जमातींमुळे त्यांना ते शक्य होत नव्हतं. जंगल हे आपलंच आहे, इथं आपलंच वर्चस्व आहे असं मानणाऱ्या भटक्या जमातींनी त्यावेळी इंग्रजांनी त्यांच्यावर केलेले सर्व हल्ले परतवून लावले होते. इंग्रजांनी मग भारतातल्या अशा सर्व जमातींचा एक सर्वे केला, त्यांची एक यादी तयार केली. शेवटी त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी इंग्रजांनी 1871 मध्ये या जमातींना गुन्हेगारी जमात घोषित करणारा कायदा आणला. आपल्यावरचा हा शिक्का पुसण्यासाठी मग बंजारा समाजातील लोकांनी इंग्रजांशी जुळवून घेतलं. तहानुसार इंग्रजांनी या समाजातल्या लोकांना बांधकाम कामांसाठी स्वस्तातलं मनुष्यबळ म्हणून वापरण्यास सुरुवात केली. मजूर म्हणून काम करायला सुरुवात केल्यानंतर ही भटकी मंडळी स्थायिक झाली. पारंपरिक व्यापार व व्यवसायापासून ही मंडळी दूर गेली आणि मग या समाजाने इतर काम करण्यास सुरुवात केली. बंजारा समाजाचं अस्तित्व भारतभर आहे, परंतु समाजातील मंडळी मात्र त्यांची मुख्य भूमी राजस्थान असल्याचं सांगतात. महाराणा प्रताप यांनी अनेक भटक्या जमातींना राजाश्रय दिला होता, त्यांना जमिनी दिल्या होत्या, त्यांना वस्त्या उभारून दिल्या होत्या. यातल्या बऱ्याच जमातींची मदत महाराज त्यांच्या मोहिमांसाठी घेत होते. उदाहरणार्थ घिसाडी समाज हत्यारं तयार करण्यासाठी मदत करत होता. बंजारा समाजाला संपूर्ण देशभरातले रस्ते माहिती होते, म्हणून त्यांची मदत दळणवळण आणि रसद पोहोचवण्यासाठी होत होती. पण महाराजांनंतर मात्र या जमातींची वाताहत झाली. त्यामुळेच बंजारांसह महाराष्ट्रातील इतर काही भटके समाज यांचं मूळ राजस्थानात असल्याचं सांगतात. बंजारा समाज मुख्यत्वे वायव्य, पश्चिम आणि दक्षिण भारतात जास्त आढळतो. बंजारा, गोर, लंबानी, लामन अशा पोटजाती या समाजामध्ये आहेत किंवा अशा वेगवेगळ्या नावानं हा समाज ओळखला जातो. तर राठोड, नाईक, पवार, जाधव, तवर, चव्हाण, आडे अशी आडनावं या समाजामध्ये आढळतात. महत्वाचं म्हणजे बंजारा समाजात संत सेवालाल महाराज यांनी सांगितलेलं तत्वज्ञान सर्वोच्च मानलं जातं. पोहरा हे बंजारा समाजाचं मुख्य धर्मपीठ आहे. इथून जारी होणाऱ्या संदेशाचं बंजारा समाजात अनुकरण केलं जातं. पोहरामध्ये जगदंबा मंदिर आणि सेवालाल महाराज यांची समाधी समोरासमोर आहे. महत्वाच्या सर्व हिंदू सणांना पोहरामध्ये बंजारा समाजाचे लोक मोठ्या संख्येने एकत्र येतात. आता बंजारा आणि वंजारींमध्ये नेमका काय फरक आहे आपण जाणून घेऊ. बंजारा समाज आणि vanjari samaj यांच्यात खूप फरक असल्याचं समाजशास्त्रातील तज्ज्ञ सांगतात.
vanjari samaj हा मुख्यत्वे महाराष्ट्रात आणि त्यातही मराठवाड्यातच आढळतो. तसंच तो शेतीशी निगडीत कामं करतो. मुख्यत्वे ऊसतोडीचं काम हा समाज करतो. ऊसतोडीसाठी हा समाज स्थलांतर करत असतो. पण बंजारा समाज ही मात्र व्यापारी जमात आहे. दोघांच्या नावामध्ये असलेल्या साधर्म्यामुळे लोकांना त्या एकच जमाती असाव्यात असं वाटतं, पण तसं नाही. दोन्ही समाजांमध्ये सांस्कृतिक फरक सुद्धा आहे. बंजारा हा संपूर्ण भारतात विखुरलेला समाज आहे. तो असा एकमेव समाज आहे ज्याची भारताच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात एकच भाषा गोरमाटी आणि एकच ड्रेसिंग कोड आहे. महाराष्ट्राच्या जातींच्या यादीत बंजारा समाज DTA म्हणजेच विमुक्त जमाती या प्रवर्गात येतो, ज्यांना नोकरी आणि शिक्षणात आरक्षण आहे. बंजारा समाज मात्र संपूर्ण महाराष्ट्रात पसरलेला असल्यानं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये बंजारा समाजाचं नेतृत्व आणि प्रतिनिधित्व दिसून येतं. प्रत्येक ठिकाणी त्यांच्या वस्त्या आणि तांडे असल्यामुळे त्यांच्या मागण्या पूर्ण करून घेण्याची क्षमता त्यांच्यात जास्त असल्याचं दिसून येतं. तर vanjari samaj NTD या विशेष प्रवर्गात येतो, त्यांनाही वेगळं आरक्षण देण्यात आलंय. केंद्र सरकारच्या पातळीवर मात्र हे दोन्ही समाज OBC जातींमध्ये येतात. बंजारा समाजाची वेगवेगळ्या राज्यांमध्ये मात्र वेगवेगळ्या प्रवर्गांखाली नोंद आहे. बंजारा समाजाची संख्या महाराष्ट्र राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यात आहे. त्यांचे तांडे प्रत्येक जिल्ह्यात आहेत, त्यामुळे त्यांच्या मताची राजकीय दखल त्या त्या ठिकाणी घेतली जाते. वंजारी मात्र फक्त मराठवाड्यापुरते मर्यादित आहेत. मात्र मराठवाड्यामध्ये वंजारी समाजाची एक गट्टा वोट बँक आहे. बंजारा समाज महाराष्ट्राच्या राजकारणात प्रभावी असल्याचंही दिसून आलं आहे. वसंतराव नाईक आणि सुधाकरराव नाईक हे दोन मुख्यमंत्री बंजारा समाजानं महाराष्ट्राला दिले आहेत. तर महाराष्ट्रातील वंजारी समाजातून स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे, जितेंद्र आव्हाड, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे हे नेते राजकीय पटलावर मोठे झाल्याचं दिसून येतं. म्हणजे आपण पाहिलं की वंजारी समाजाचा इतिहास आणि जीवनशैली सांस्कृतिकदृष्ट्या संपन्न आहे. या समाजाचा इतिहासही लढाऊ स्वरूपाचा आहे. तसेच या समाजातून राज्याला दिशा देणारे स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे यांच्यासारखे नेतृत्व सुद्धा घडले आहे. मात्र अलीकडच्या काळात या समाजातील काही राजकीय नेते आणि त्यांचे बगलबच्चे त्यामुळे या समाजावर गुन्हेगारीचा शिक्का बसत असल्याचं बोललं जात आहे. मात्र या समाजाचा मूळ इतिहास हा व्यापार, उद्यम, ऊसतोडणी आणि विविध व्यवसायांचा राहिला आहे. तर मंडळी, आपल्याला वंजारी समाजाबद्दल अजून काही माहिती आहे? एखाद्या समाजातील काही व्यक्तींच्या गुन्हेगारीमुळे सर्व समाज बदनाम करणं योग्य की अयोग्य? वंजारी समाजावर गुन्हेगारीचा शिक्का बसण्याची अजून कोणती कारणं आहेत? आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.